श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, अशा प्रकारे हतेषु षट्सु पुत्रेषु देवक्या औग्रसेनिना सप्तमे पतिते गर्भे वचनान्नारदस्य च. उग्रसेन पुत्र कंसाने देवकीचे सहा पुत्र मारून टाकले. सातवा गर्भ गळून गेला. त्यानंतर पुन्हा देवकीला आठव्यांदा गर्भधारणा झाली. तेव्हा कंसाला नारदांच्या सांगण्याचं स्मरण झालं. आपल्या मृत्यूच्या भयाने कंस देवकीची विशेष काळजी घेऊ लागला. जेव्हा देवकीला सातवा महिना लागला तेव्हा भगवान विष्णू परमात्म्याने श्रीहरीने स्वअंशाने देवकीच्या गर्भामध्ये प्रवेश केला. याच सुमारात गोकुळात यशोदेच्या गर्भात योगमायेने प्रवेश केला. वसुदेवाची जी दुसरी पत्नी होती रोहिणी नावाची, ती कंसाच्या भीतीमुळे गोकुळामध्ये राहत होती. तिथे तिला शेषाच्या अंशापासून पुत्र झाला. त्याचं नाव ठेवलं होतं बलराम. कंसाने पुढे काही दगाफटका होऊ नये या हेतूने देवकीला खास स्वतंत्र कारागृहामध्ये ठेवलं. आणखी देखरेख करण्यासाठी निवडक असे सेवक नेमले. देवकी आणि वसुदेव दोघंही तिथे राहू लागले. देवांनी स्तुती केलेला विष्णू तिच्या गर्भामध्ये वाढू लागला. संजाते दशमे तत्र मासेथ श्रावणे शुभे प्राजापत्यर्क्षंयुक्ते कृष्णपक्षेष्टमी दिने. श्रोते हो, नामदेवराय म्हणतात ना, दशरथे मारीला तोची होता मास, दशरथे मारिला तोची होता मास. दशरथानी मारलेला श्रावण, श्रावण मास, वर्षा ऋतू असे कृष्ण पक्ष, वर्षा ऋतू कृष्ण पक्ष, वसुनाम तिथी बुधवार असे, वसुनाम तिथी अष्टमी तिथी बुधवार, शुक सांगतसे परीक्षिती, रोहिणी नक्षत्र दोन प्रहरात्र, माया घाली अस्त्र रक्ष पाळा, नवग्रह अनुकूळ सर्वांचे जे मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य. हो हो हो, काय आनंद. श्रावण महिना, वर्षा ऋतू, कृष्ण पक्ष, अष्टमी तिथी, बुधवार, रोहिणी नक्षत्र, रात्रीचा दुसरा प्रहर. उफ, कंसानी सगळ्या सेवकांना बजावून ठेवलं होतं की आता जन्मणाऱ्या बालकावरती नीट लक्ष ठेवा, तो माझा काळ आहे, अर्थात वैरी आहे. वसुदेव आणि देवकी त्याला कुठे हलवणार नाही याचा विचार करा. हा देवकीचा आठवा पुत्र माझा मृत्यूरूप शत्रू आहे. जेव्हा त्याला मारीन तेव्हाच मला सुखाने झोप लागेल. तेव्हा धनुष्यबाणांसह शस्त्र धारण करून डोळ्यात तेल घालून पहारा करा, असा उपदेश कंसाने आपल्या सेवकांना केला. महर्षी व्यासांची स्वारी म्हणते, जन्मेजया, एवढी व्यवस्था करूनही तो कंस काहीसा साशंक होता. महालाकडे गेला खरी, कारागृहातच देवकीच्या वेदना वाढल्या. तेव्हा मध्यरात्रीच्या सुमाराला वसुदेवाला देवकी सांगू लागली, अहो अहो, माझी प्रसूतीची वेळ जवळ येऊन ठेपली आहे, आता काय करू? पूर्वनंदाची पत्नी यशोदा हिने मला वचन दिलं होतं की मी आधीच अत्यंत दुःखी आहे, म्हणून हा पुत्र मी तिच्याजवळ पाठवून द्यावा, म्हणजे ती त्याचं काळजीपूर्वक संगोपन करीन आणि त्या बदल्यात तिचं एक संतान ती मला देईल. यामुळे कंसालाही काही संशय येणार नाही. आता हे कसं घडणार? ही अदलाबदल कशी करायची? आता एक गोष्ट करा, तुम्ही किंचित दूर जाऊन पाठ फिरवून बसा. मलाही आता कसं तरी होत आहे आणि दुसरा काही मार्ग नाही. हो हो हो, वसुदेवांची स्वारी तिच्यापासून थोडी दूर अंतरावर जाऊन बसली. त्याच वेळेला मध्यरात्री आकाशामध्ये देवांची गर्दी जमली. ओ हो हो, अमर कुसुम घन वरुषती वरुषती, अमर कुसुम घन वरुषती. देवकीच्या पोटी भगवान विष्णू परमात्म्याचा अंश जन्माला आला. गोपाल कृष्ण भगवान की जय. अमर कुसुम घन वरुषती वरुषती. देवांनी पुष्पवृष्टी करायला सुरुवात केली. तननन करीती समस्त गंधर्व सगळे गंधर्व सर्वत्रांना सगळेजण बघतायत, काय आनंदी आनंद. आहा, देवकीने सुंदर अशा पुत्राला जन्म दिला. त्या अद्भुत स्वरूपवान बालकाला पाहताच तिचं देहभान हरपलं. मग पुन्हा सावरून ती पतीला म्हणाली, हे नाथ, हा सुंदर बालक पहा तरी. पण अरे अरे, माझ्या भावाला कंसाला याची अजिबात दया येणार नाही, तो यालाही मारून टाकेन. वसुदेवाने तिला उत्तर दिलं, खरं आहे ग, कंस ते तर करीलच. एवढं बोलून तो किंचित किंग कर्तव्य मूढ होऊन बालकाच्या मुखाकडे पाहू लागला. तो मनातल्या मनात असंख्य विचार होते, निदान ह्या तरी मुलाचं रक्षण झालं पाहिजे. त्याच वेळेला कडकड कडकड विजांचा आवाज झाला, आकाशवाणी झाली. बाहेर धो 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 पाऊस, वर्षा ऋतू होताच पावसाचा आवाज, विजांचा कडकडाट. समोर पाहतोय तर काय, अहो कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडलेले दिसतायत. हातापायात बांधलेल्या बेड्या गळून पडलेल्या दिसल्या. समोर पाहिलं तर सगळे द्वारपाल मूर्छित अवस्थेत दिसतायत. मनात विचार करतोय वसुदेव, अरे हे असं काय झालंय? त्याच वेळेला आकाशवाणी झाली. ती आकाशवाणी वसुदेवाला म्हणतेय, वसुदेवा, वसुदेव समाभाष्य गगने विशदाक्षरा वसुदेव गृहीत्वैनं गोकुलन्नय सत्वरः रक्षपालास्तथा सर्वे मया निद्रा विमोहिताः विवृत्तानि कृतान्यष्ट कपाटानि च शृंखलाः. वसुदेवा वसुदेवा, तू असाच्या असाच निघ आणि या बाळाला घेऊन गोकुळात जा. मी सगळ्या रक्षकांना मोहनिद्रा घातली आहे, सर्व कबाड उघडून ठेवली आहेत, साखळ दंड सोडले आहेत. तू याला नेऊन गोकुळात नंदाच्या घरी ठेव आणि त्याची कन्या योगमाया हिला घेऊन परत ये. वसुदेवाने तात्काळ मान वर करून पाहिलं तर काय, हे सगळं दृश्य खरंच हे स्वप्नवत दिसत होतं, पण प्रत्यक्ष आहे हे त्याला जाणवलं. तेव्हा त्यांनी घाईघाईने त्या बाळाला दुपट्यात गुंडाळून घेतला आणि तो लपत छपत बाहेर पडला. तेव्हा तो यमुना नदीवर जाऊन पोहोचला. यमुना नदीला आलेला महापूर, दुथडी भरून वाहत असलेली यमुना मोठ्या चिंतेमध्ये असताना अचानक पाणी ओसरू लागलं. कमरे एवढं पाणी दिसतंय, तेवढ्यात मोठ्या धीराने त्या बाळाला डोक्यावर घेतला आणि चाललाय तर खरी आहे. पुढे पुढे जातोय, कमरे इतकं पाणी आहे, अंदाज आला त्याला, चाललाय तर खरी आहे, मोठ्या धीराने चाललाय, पलीकडच्या तीरापर्यंत जायचं आहे.
पावसाची बुरबुर सुरू होती. नदीच्या मध्यापर्यंत पोहोचतोय तो काय, यमुनेचं पाणी वाढताना जाणवतंय. मनात विचार करतोय, काय असेल ही भगवंताची लीला. तो आपल्याला माहिती आहे मंडळी, आपण अनेक ठिकाणी ऐकलंही आहे की बऱ्याच कथाभागांमध्ये यमुनेला भगवंताचं दर्शन घ्यायचं होतं, पद पायाला स्पर्श करायचा होता, सगळ्या गोष्टी आहेत. वसुदेवांनी मुलाला आणलं मात्र अगदी मध्यरात्री संपतीये. तो गोकुळात आला. नंदबाबांच्या वाड्याच्या बाहेर उभा होता. पाहतोय, किंचित काल तसाच उभा राहिला. नंदबाबाचं वैभव दिसलं. आपला मुलगा सुखात राहील याचा आनंद झाला. त्याच वेळेला तिकडे योगमायेच्या त्रिगुणरूपी अंशाने महादेवी नंदबाबांच्या पत्नी यशोदेच्या पोटी जन्माला आल्या. जगदंबा माता की जय. योगमायेने एका दासीच्या रूपात त्या बालिकेला उचलली आणि बाहेर उभ्या असलेल्या वसुदेवांच्या हाती ठेवली. मुलाला हातात घेतलं. मुलगा घेऊन ती आत आली. मुलीला बरोबर घेतलं. वसुदेवांची स्वारी आल्या पावली परत निघाली. यमुना ओलांडून कारागृहामध्ये अगदी देवकीपर्यंत येईपर्यंत कोणत्याही प्रकारची अडचण त्यांना आली नाही. देवकीच्या आणून कुशीमध्ये मुलीला ठेवलं. तो एकाएकी योगमायेने पुन्हा सगळ्या गोष्टी पूर्ववत केल्या. कवाड लागले, बेड्या लागल्या, द्वारपाल उठले आणि मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकल्याबरोबर द्वारपाल पळत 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 कंसाजवळ गेले. क्षणात ती बालिका मोठ्याने रडू लागली. तेव्हा पहारेकरी मोहनिद्रेतून जागे होऊन भयभीत होऊन जेव्हा कंसाजवळ गेले, तिथे ते प्रमाण करून सांगू लागले, महाराज महाराज ताबडतोब चला, देवकीची प्रसूती झाली आहे, चला लवकर चला. मग काय, भोजपती कंस उठला, त्याच पावली कारागृहाकडे आला. त्याने वसुदेवाला हाक मारली, ताबडतोब माझा काळ देवकीचा पुत्र माझ्या स्वाधीन कर, मी त्या हरी नावाच्या वैऱ्याला आत्ताच यमसदनाला धाडून देतो. महर्षी व्यास म्हणतायत, राजा, कंसाचं क्रूरपणाचं वचन ऐकून वसुदेव भयभीत झाले. थरथर त्या हातांनी त्यांनी त्या मुलीला उचललं, कंसाच्या हातात दिलं. तिला पाहताच कंस आश्चर्यचकित झाला, विचारात पडला. तो म्हणतोय, वसुदेवा, अरे आकाशवाणी तर झाली होती, तुला आठवा मुलगा होणार, मग ही मुलगी कशी आहे, काय केलं तू? अरे आकाशवाणीने नारदांनी मला सांगितलं होतं, हे विपरीत झालेलं दिसतंय. वसुदेवा, या परिस्थितीला मला फसवण्याचे धाडस तुला शक्यच नाही आहे.
माझ्या रक्षकांचा तर जागता पहारा इथे आहे, मग ही मुलगी आली तरी कुठून? आणि तो आठवा मुलगा गेला कुठे? शेवटी कंस मनामध्ये विचार करतोय, कशाला आता त्रास करून घ्यायचा, ह्याची मुलगी असो मुलगा असो आपल्याला आपटून मारायचं आहे. दंड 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 पाय आपटीत कंस निघाला. कुठे? ज्या शिळेवर आजपर्यंत त्यांनी सहा मुलं मारून टाकले त्या शिळेपर्यंत तो आला. हातातली मुलगी गर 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 फिरवली. तो जमिनीवर तिला त्या दगडावर आपटणार, तेवढ्यामध्ये ती मुलगी त्याच्या हातातून निसटली, आकाशात गेली. तिथे तिचं दिव्य रूप प्रगट झालं. हो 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 हो. विद्युद्दाम समप्रभां मृगपती स्कंधस्थितां भीषणां कन्याभिकरवालखेट विलसद्धस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रधरालिखेटविशिखां श्चापङ्गुणं तर्जनीं बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. जगदंबा माता की जय. जगदंबा प्रगट झाली आणि जगदंबा कंसाकडे पाहून हसतीये. ती योगमाया हसून म्हणतीये, कंसा कंसा, अरे तू मला काय मारतो, तुला मारणारा गोकुळामध्ये वाढतो आहे. असं म्हणून ती तत्क्षणी त्या ठिकाणी राजा गुप्त झाली. कंस बेचैन झाला. आता मात्र कंसाच्या हातात कोणताही पर्याय उरला नव्हता. आपले पाय दंड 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 आपटीत तो आपल्या महालाकडे निघून गेला. बेचैन झाला. पुढे घटनाक्रम काय घडला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.